नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली संकल्प करिअर अकॅडमीमध्ये स्वागत. आज आपण भारतीय राज्यघटनेच्या हृदयात डोकावणार आहोत, आपले मूलभूत हक्क.
नमस्कार.
आपल्याकडे या विषयावर काही अभ्यासपूर्ण साहित्य आहे, पण आज आपण फक्त कलमं वाचणार नाही आहोत, तर त्यामागची गोष्ट समजून घेणार आहोत.
अगदी.
विचार करा, आपल्या संविधानाने आपल्याला हक्कांचं एक पॅकेज दिलं आहे. पण हे हक्क कोणाविरुद्ध आहेत?
बरोबर.
ते कोणी काढून घेऊ नये यासाठी काय सुरक्षा कवच आहे आणि या हक्कांचा आपल्या रोजच्या जगण्यावर काय परिणाम होतो?
हं.
ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. चला तर मग भाग तीन म्हणजेच कलम बारा ते पस्तीसच्या या प्रवासाला सुरुवात करूया.
हं, चला तर मग.
तर पहिला प्रश्न, हे मूलभूत हक्क आपल्याला मिळतात कोणाविरुद्ध? सरकारविरुद्ध, बरोबर?
हं.
पण सरकार किंवा राज्य म्हणजे नेमकं कोण? कलम बारा याचीच व्याख्या करता नाही का?
अगदी बरोबर. आणि हा खूप महत्वाचा, अगदी पायाभूत मुद्दा आहे, कारण राज्य या शब्दाची व्याप्ती आपण जितकी समजतो त्यापेक्षा खूप मोठी आहे.
अच्छा.
कलम बारानुसार राज्य म्हणजे फक्त दिल्लीत बसलेली केंद्र सरकारची संसद किंवा राज्यांची विधानमंडळं नाहीत, तर यात नगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा मंडळं यांसारख्या स्थानिक संस्थांचाही समावेश होतो.
हं. म्हणजे अगदी आपल्या गल्लीतल्या नगरसेवकापासून ते संसदेपर्यंत सगळं.
हो, आणि इथेच गोष्ट अजून रंजक बनते. यात L I C, O N G C, SAIL यांसारख्या सरकारी कंपन्या आणि अ, सरकारच्या नियंत्रणाखाली काम करणाऱ्या इतर संस्थांचाही समावेश होतो.
म्हणजे उद्या जर एल I सीने नोकरी देताना काही भेदभाव केला तर आपण थेट कोर्टात जाऊ शकतो?
अगदी.
कारण एल I C सुद्धा राज्य आहे.
बरोबर. थोडक्यात, जिथे जिथे सरकारचा अधिकार किंवा प्रभाव आहे, ती प्रत्येक संस्था राज्य आहे आणि त्या संस्थेविरुद्ध आपल्याला मूलभूत हक्क मिळतात.
ठीक आहे, पण समजा याच राज्याने म्हणजे संसदेनेच एखादा कायदा बनवला जो आपल्या हक्कांवर गदा आणत असेल, तर काय करायचं?
आणि इथेच इथेच कलम तेरा पिक्चरमध्ये येतं. हे कलम म्हणजे आपल्या मूलभूत हक्कांचं एक प्रकारे सुरक्षा कवच आहे.
सुरक्षा कवच.
हो, हे कलम कोर्टाला एक प्रकारची सुपर पॉवर देतं. ते सांगतं की कोणताही कायदा, मग तो स्वातंत्र्यपूर्वीचा असो किंवा नंतरचा, जर तो मूलभूत हक्कांशी विसंगत असेल
तर तो अवैध ठरेल.
अगदी, तो अवैध ठरेल. इतकंच नाही, तर यात कायदा या शब्दाची व्याख्याही खूप व्यापक केली आहे.
म्हणजे नक्की काय काय येतं त्यात?
त्यात संसदेचा कायदा येतो, राष्ट्रपतींचा अध्यादेश येतो, सरकारी नोटिफिकेशन, नियम, इतकंच काय तर कायद्याचं बळ असलेल्या रूढी परंपरासुद्धा यात येतात.
अच्छा.
म्हणजे कोणतीही गोष्ट जी तुमच्या हक्कांना धक्का लावते, तिला कोर्टात आव्हान देता येतं. हेच ते न्यायालयीन पुनर्विलोकन.
म्हणजे पाया पक्का झाला. हक्क कुणाविरुद्ध आहेत हे कलम बारा सांगतं आणि त्यांचं संरक्षण कसं होणार हे कलम तेरा.
बरोबर.
आता या पायावर पहिली इमारत उभी राहते ती म्हणजे समानतेची, एका कलम चौदा ते अठरा.
बर बर. हो.
कलम चौदा म्हणतं कायद्यासमोर समानता.
बरं.
पण यात कायद्यासमोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण अशा दोन गोष्टी आहेत. ऐकायला तर सारख्याच वाटतात, पण यात काही फरक आहे का?
हो. हो, आणि हा फरक खूप सूक्ष्म पण खूप महत्त्वाचा आहे. कायद्यासमोर समानता ही संकल्पना आपण ब्रिटनकडून घेतली आहे.
हं.
तिचा सरळ अर्थ आहे, कोणीही कायद्यापेक्षा मोठा नाही. पंतप्रधान असो वा सामान्य नागरिक, कायदा सगळ्यांसाठी एकच. ही एक नकारात्मक संकल्पना आहे, कारण ती कोणत्याही विशेष अधिकारांना नाकारते.
आणि दुसरी?
याउलट कायद्याचे समान संरक्षण ही संकल्पना आपण अमेरिकेकडून घेतली आहे. ही एक सकारात्मक संकल्पना आहे. ती म्हणते की समान परिस्थितीत असलेल्या लोकांना समान वागणूक दिली पाहिजे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, एकाच गुन्ह्यासाठी दोन वेगवेगळ्या लोकांना त्यांच्या सामाजिक स्थितीनुसार किंवा श्रीमंती गरिबीनुसार वेगळी शिक्षा देता येणार नाही.
थांबा, इथे मला एक विरोधाभास वाटतोय. एकीकडे आपण म्हणतो कायद्यासमोर सर्व समान आणि लगेचच कलम तीनशे एकसष्ट मध्ये राष्ट्रपती आणि राज्यपालांना विशेष संरक्षण देतो.
बरोबर.
त्यांच्यावर पदावर असताना फौजदारी खटला चालवता येत नाही, त्यांना अटक करता येत नाही. मग ही समानता राहिली कुठे? हे अपवाद समानतेच्या मूळ तत्वाच्या विरोधात जात नाहीत का?
खूप चांगला मुद्दा आहे आणि हे वरवर पाहता विरोधाभासी वाटतं, पण यामागे एक विचार आहे. राष्ट्रपती आणि राज्यपाल हे देशाचे आणि राज्याचे घटनात्मक प्रमुख आहेत.
हो.
त्यांच्या पदाची प्रतिष्ठा आणि कामकाजातील स्वातंत्र्य अबाधित राहावं यासाठी हे संरक्षण दिलं आहे. हे त्यांच्या वैयक्तिक कृत्यांसाठी नाही, तर पदाची कर्तव्य पार पाडताना केलेल्या कामासाठी आहे.
अच्छा, म्हणजे कामाशी संबंधित आहे.
हो, त्यांच्या वैयक्तिक कृत्यांसाठी दिवाणी खटला चालवता येतो, पण त्यासाठीही दोन महिन्यांची नोटीस द्यावी लागते. याशिवाय संसद सदस्यांना सभागृहात बोलण्याचं स्वातंत्र्य किंवा परदेशी राजदूतांना मिळणारी सूट हे सुद्धा व्यवस्थेच्या सुरळीत कामकाजासाठी आवश्यक अपवाद मानले जातात.
म्हणजे संविधान समानतेचा अर्थ सगळ्यांना सारखं वागवणं असा घेत नाही, तर पदाची गरिमा राखण्यासाठी आवश्यक अपवाद करणं यालाही मान्यता देतं.
अगदी.
आता कलम पंधराकडे येऊया, जे धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानावरून भेदभाव करायला मनाई करतं.
हो, कलम पंधरा हे समानतेच्या तत्वाला आणखी पुढे नेतं. पंधरा एक सांगतं की राज्य या पाच कारणांवरून नागरिकांमध्ये भेदभाव करणार नाही.
आणि पंधरा दोन?
आणि पंधरा दोन तर आणखी महत्त्वाचं आहे. ते म्हणतं की दुकानं, हॉटेल, मनोरंजनाची ठिकाणं किंवा सरकारी पैशांनी चालणाऱ्या विहिरी, तलाव, रस्ते,
सार्वजनिक जागा.
हो, इथे कोणालाही या कारणांवरून प्रवेश नाकारता येणार नाही. आणि याची खास गोष्ट म्हणजे ही तरतूद फक्त राज्याविरुद्ध नाही, तर खाजगी व्यक्तींविरुद्धही लागू होते.
अरे वा!
म्हणजे एखादा हॉटेल मालक असं म्हणू शकत नाही की आम्ही विशिष्ट जातीच्या लोकांना प्रवेश देत नाही.
अजिबात नाही, तो कायद्याने गुन्हा ठरेल.
पण इथेही काही अपवाद आहेत. म्हणजे सकारात्मक कृतीसाठी, अफर्मेटिव्ह ॲक्शनसाठी काही तरतुदी आहेत, बरोबर?
अगदी बरोबर. आणि हे अपवादच संविधानाची खरी ताकद दाखवतात. पंधरा तीन नुसार राज्याला महिला आणि बालकांसाठी विशेष कायदे करता येतात.
जसं की महिलांसाठी आरक्षण.
हो, स्थानिक स्वराज्य संस्थांमधला महिला आरक्षण हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. मग पंधरा चारनुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी एस सी एस टीसाठी विशेष तरतुदी करता येतात.
हम्म.
पुढे त्र्याण्णवव्या घटनादुरुस्तीने पंधरा पाच जोडलं गेलं, ज्याने खाजगी शिक्षण संस्थांमध्ये आरक्षणाचा मार्ग मोकळा केला. आणि अगदी अलीकडे दोन हजार एकोणीसमध्ये एकशे तीनव्या घटनादुरुस्तीने पंधरा सहा समाविष्ट झालं. दृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ई डब्ल्यू एस आरक्षणाची तरतूद करतं.
हीच गोष्ट सरकारी नोकऱ्यांबद्दल कलम सोळामध्येही दिसते. तिथेही समान संधीचं वचन आहे, पण काही महत्वाचे पण आणि परंतु सुद्धा आहेत.
हो, कलम सोळा एक आणि सोळा दोन सर्व नागरिकांना सरकारी नोकरीत समान संधीची हमी देतात. पण इथेही अपवादांची एक माला आहे, जी सामाजिक न्यायाच्या दिशेने जाते.
जसे की?
सोळा तीन संसदेला अधिकार देतं की काही नोकऱ्यांसाठी तिथलाच रहिवासी असल्याची अट टाकता येईल. सोळा चारनुसार मागासवर्गीयांसाठी आरक्षणाची मूळ तरतूद आहे.
आणि पदोन्नतीमधलं आरक्षण?
ते नंतर आलं. सत्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने सोळा चार ए आलं, ज्याने एस सी एस टीसाठी पदोन्नतीमध्ये आरक्षणाची सोय केली. त्यानंतर एक्क्याऐंशीव्या घटना दुरुस्तीने सोळा चार बी आणलं.
ते कशासाठी होतं?
ते बॅकलॉग जागांच्या बाबतीत आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडायला परवानगी देतं.
म्हणजे आरक्षणाच्या अनेक महत्वाच्या तरतुदी या मूळ घटनेत नव्हत्या, त्या नंतर जोडल्या गेल्या आहेत.
अगदी. अनेक महत्त्वाच्या तरतुदी घटना दुरुस्त्या करून आणल्या आहेत. याशिवाय सोळा पाच सांगतं की एखाद्या धार्मिक संस्थेच्या पदावर त्याच धर्माच्या व्यक्तीची नेमणूक करणं भेदभावास्पद मानलं जाणार नाही.
आणि इथेही ई डब्ल्यू एस आरक्षण आहे.
हो, कलम पंधराप्रमाणेच इथेही सोळा सहाद्वारे ई डब्ल्यू एससाठी दहा टक्के आरक्षणाची तरतूद आहे. यातून दिसतं की संविधान आदर्श आणि वास्तव यात संतुलन साधण्याचा प्रयत्न करतं.
समानतेच्या हक्कात पुढे येतात कलम सतरा आणि अठरा. कलम सतरा अस्पृश्यता नष्ट करण्याबद्दल बोलतं. हे कलम फक्त कागदावर नाहीये, याने करोडो लोकांना सन्मानाने जगण्याचा हक्क दिलाय.
निश्चितच, हे एकमेव असं कलम आहे जे अमर्याद आहे. याला कोणताही अपवाद नाही. ते अस्पृश्यता पाळणं हा कायद्याने शिक्षापात्र गुन्हा ठरवतं.
आणि त्यासाठी कायदे पण आहेत.
हो, त्याच्या अंमलबजावणीसाठी सुरुवातीला अस्पृश्यता अपराध कायदा एकोणीसशे पंचावन्न आला, जो नंतर अधिक कडक करून नागरी अधिकार संरक्षण कायदा बनला आणि पुढे जाऊन एस सी एस टी अत्याचार निवारण कायदा एकोणीसशे एकोणनव्वद सारखे अधिक व्यापक कायदे आले.
हे कलम सामाजिक बदलाचं एक शक्तिशाली कायदेशीर शस्त्र आहे.
आणि कलम अठरा किताब नष्ट करतं, म्हणजे पूर्वीचे महाराजा, राय बहादूर असे किताब आता लावता येत नाहीत.
बरोबर.
पण मग भारतरत्न, पद्म पुरस्कारांचं काय? ते पण किताब नाहीत का?
हा खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. कलम अठरा लष्करी आणि शैक्षणिक पदव्या वगळता राज्याला इतर कोणतेही किताब देण्यास मनाई करते. यामागे उद्देश हा होता की जन्मावर आधारित भेदभावाला मूठमाती द्यावी.
हो.
नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं की भारतरत्न, पद्मविभूषण यांसारखे राष्ट्रीय पुरस्कार हे किताब नाहीत, तर ते व्यक्तीच्या गुणवत्तेचा सन्मान आहेत.
अच्छा.
त्यामुळे ते कलम अठराचं उल्लंघन करत नाहीत, मात्र ते नावाच्या आधी किंवा नंतर वापरता येत नाहीत.
तर समानतेचा पाया रचून झाला. आता त्यावर स्वातंत्र्याची इमारत उभी करूया. कलम एकोणीस हे तर स्वातंत्र्यांचा एक गुलदस्ताच आहे.
अगदी.
यातलं भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे सर्वात जास्त चर्चेत असतं, नाही का?
हो. कलम एकोणीस एक मध्ये सहा प्रकारची स्वातंत्र्य दिली आहेत. भाषण आणि अभिव्यक्ती, शांततेने एकत्र जमणं, संघटना बनवणं, देशात कुठेही फिरणं, कुठेही राहणं आणि कोणताही व्यवसाय करणं.
पण हे अमर्याद नाहीये.
नाही, अजिबात नाही. देशाची सुरक्षा, कायदा सुव्यवस्था, नैतिकता, न्यायालयाचा अवमान अशा आठ कारणांवरून सरकार यावर वाजवी बंधनं घालू शकतं.
आणि हा वाजवी शब्द महत्वाचा आहे.
खूप महत्वाचा. कारण बंधनं वाजवी आहेत की नाही हे ठरवण्याचा अंतिम अधिकार न्यायालयाला असतो.
पुढे कलम वीस आहे, जे दोषी ठरलेल्या व्यक्तींना संरक्षण देतं. यातल्या तीन तरतुदी खूप महत्वाच्या आहेत असं मी ऐकलंय.
हो. पहिली म्हणजे एक्स पोस्ट फॅक्टो कायद्यांपासून संरक्षण. याचा सोपा अर्थ असा की तुम्ही गुन्हा केला त्यावेळी जो कायदा होता त्याच कायद्यानुसार तुम्हाला शिक्षा होईल.
म्हणजे नंतर कायदा बदलून शिक्षा वाढवली तर ती लागू होणार नाही.
बरोबर. दुसरी आहे डबल जिओपार्डी, म्हणजे दुहेरी शिक्षाबंदी. एकाच गुन्ह्यासाठी तुम्हाला दोनदा शिक्षा देता येणार नाही.
आणि तिसरी?
आणि तिसरी सर्वात महत्वाची म्हणजे कोणालाही स्वतःविरुद्ध साक्ष देण्यासाठी सक्ती करता येणार नाही. पोलिसांसमोर दिलेला जबाब कोर्टात पुरावा म्हणून का ग्राह्य धरला जात नाही याचं मूळ या तत्वात आहे.
आता आपण त्या कलमाकडे येतोय जे मूलभूत हक्कांचं हृदय मानलं जातं. कलम एकवीस, जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण.
हो.
सुरुवातीला याचा अर्थ खूप मर्यादित होता, पण एका केसमुळे सगळं चित्रच बदललं असं म्हणतात.
हो, ती केस म्हणजे मेनका गांधी विरुद्ध भारत सरकार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. त्याआधी ए के गोपालन खटलात एकोणीसशे पन्नास कोर्टाने कायद्याने स्थापित प्रक्रिया याचा अर्थ लावला होता की जर कायद्यानुसार प्रक्रिया पार पाडली असेल तर सरकार कोणाचंही स्वातंत्र्य हिरावून घेऊ शकतं.
मग तो कायदा योग्य असो वा अयोग्य.
हो, पण मेनका गांधी केसमध्ये कोर्टाने हा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला.
कोर्टाने सांगितलं की प्रक्रिया फक्त कायद्यानुसार असून चालणार नाही, तर ती योग्य, न्याय्य आणि वाजवीसुद्धा असली पाहिजे.
Just, fair and reasonable.
अगदी.
हा बदल फक्त तांत्रिक नव्हता. यामुळे नागरिक आणि राज्य यांच्यातील संबंधच बदलले. आता सरकारला केवळ कायद्याचं पालन करून चालणार नाही, तर तो कायदा न्याय्य आहे हे सुद्धा सिद्ध करावं लागेल.
बरोबर.
एका व्यक्तीच्या पासपोर्टच्या केसमुळे कोट्यावधी भारतीयांच्या जगण्याच्या हक्काची व्याख्या कायमची बदलली.
अगदी. आणि म्हणूनच आज कलम एकवीसमध्ये फक्त जगण्याचा हक्क नाही, तर सन्मानाने जगण्याचा हक्क, स्वच्छ पर्यावरणाचा हक्क, आरोग्याचा हक्क, गोपनीयतेचा हक्क अशा अनेक हक्कांचा समावेश झाला आहे.
आणि शिक्षणाचा हक्कसुद्धा.
हो, याच व्यापक दृष्टिकोनातून पुढे कलम एकवीस ए द्वारे शिक्षणाचा हक्कही जोडला गेला. शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा मूलभूत हक्क दिला, जो एक एप्रिल दोन हजार दहा पासून लागू झाला.
आता कलम बावीसकडे वळूया, जे अटक आणि स्थानबद्धतेपासून संरक्षण देतं. यात दोन प्रकार आहेत, सामान्य अटक आणि प्रतिबंधक स्थानबद्धता.
बरोबर. सामान्य कायद्याखाली अटक झाल्यास व्यक्तीला काही हक्क मिळतात, जसं की अटकेचं कारण जाणून घेण्याचा हक्क, वकिलाचा सल्ला घेण्याचा हक्क.
आणि चोवीस तासांच्या आत मॅजिस्ट्रेटसमोर हजर होण्याचा हक्क.
हो, प्रवासाचा वेळ सोडून. पण दुसरा प्रकार, प्रतिबंधक स्थानबद्धता म्हणजे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन, हा जास्त गुंतागुंतीचा आहे.
कारण इथे गुन्हा घडण्याआधीच कारवाई होते.
हो, केवळ संशयावरून एखाद्या व्यक्तीला ताब्यात घेतलं जातं.
पण हे तर धोकादायक वाटतं, याचा गैरवापर होऊ शकतो.
हो, म्हणूनच यावर कडक निर्बंध आहेत. अशा व्यक्तीला तीन महिन्यांपेक्षा जास्त काळ डांबून ठेवता येत नाही, जोपर्यंत उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा समावेश असलेलं सल्लागार मंडळ परवानगी देत नाही.
अच्छा.
त्यालाही कारणं जाणून घेण्याचा आणि त्याविरुद्ध निवेदन करण्याचा हक्क असतो. दहशतवाद रोखण्यासाठी टाळा, पोटा सारखे कायदे याच कलमाच्या आधारे बनवले गेले होते.
आता पुढचा गट आहे शोषणाविरुद्धचा हक्क, कलम तेवीस आणि चोवीस.
हं. हो. कलम तेवीस माणसांची खरेदी विक्री म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंग आणि वेठबिगारी यावर बंदी घालतं. यात देवदासी प्रथा, गुलामगिरी यांचाही समावेश होतो.
आणि कलम चोवीस?
कलम चोवीस हे बालकांसाठी आहे. ते चौदा वर्षांखालील मुलांना कारखाने, खाणी किंवा इतर कोणत्याही धोकादायक कामावर ठेवण्यास मनाई करीतं. यासाठी बालकामगार प्रतिबंध व नियमन कायदा एकोणीसशे शहाऐंशी सारखे महत्त्वाचे कायदे आहेत.
यानंतर येतो धर्मस्वातंत्र्याचा हक्क, कलम पंचवीस ते अठ्ठावीस.
हो, कलम पंचवीस प्रत्येक व्यक्तीला त्याच्या आवडीचा धर्म स्वीकारण्याचा, त्याचं पालन करण्याचा आणि त्याचा प्रचार करण्याचा हक्क देतं.
कलम सव्वीस धार्मिक संस्थांना त्यांचे व्यवहार पाहण्याचं स्वातंत्र्य देतं.
आणि कर देण्याबद्दल पण काहीतरी आहे नाही का?
हो, कलम सत्तावीस. ते म्हणतं की कोणत्याही विशिष्ट धर्माच्या प्रचारासाठी सरकार तुमच्याकडून कर घेऊ शकत नाही. आणि कलम अठ्ठावीसनुसार पूर्णपणे सरकारी पैशावर चालणाऱ्या शाळा कॉलेजांमध्ये धार्मिक शिक्षण देता येत नाही.
यातून भारताचं धर्मनिरपेक्ष स्वरूप स्पष्ट दिसतं.
अगदी.
आणि मग येतात सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, कलम एकोणतीस आणि तीस, जे खास करून अल्पसंख्याकांसाठी महत्वाचे आहेत.
हो, कलम एकोणतीसनुसार प्रत्येक नागरिकाला आपली भाषा, लिपी आणि संस्कृती जपण्याचा हक्क आहे. आणि कलम तीसनुसार धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याकांना त्यांच्या आवडीच्या शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि त्या चालवण्याचा हक्क आहे.
मदरसे किंवा ख्रिश्चन मिशनरी शाळा या याच कलमांतर्गत येतात.
बरोबर.
तर आपण हक्कांची एक मोठी यादी पाहिली, पण या हक्कांचं उल्लंघन झालं तर दाद कुठे मागायची? इथेच येतं कलम बत्तीस, ज्याला डॉक्टर आंबेडकरांनी घटनेचा आत्मा आणि हृदय म्हटलं आहे.
अगदी बरोबर, कारण कलम बत्तीस स्वतः एक मूलभूत हक्क आहे. ते तुम्हाला हक्क देतं की तुमच्या इतर कोणत्याही मूलभूत हक्काचं उल्लंघन झाल्यास तुम्ही थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकता.
थेट सुप्रीम कोर्टात.
हो, आणि सर्वोच्च न्यायालय हे हक्क लागू करण्यासाठी पाच प्रकारचे विशेष आदेश काढू शकतं, ज्यांना रिट्स किंवा प्राधिलेख म्हणतात.
हे पाच रीट सोप्या भाषेत कसे समजावून सांगता येतील?
नक्कीच. पहिला आहे हेबियस कॉर्पस, म्हणजे शरीर हजर करा. हा कोर्टाचा थेट आदेश आहे, त्या व्यक्तीला माझ्यासमोर हजर करा. जर पोलिसांनी कोणाला बेकायदेशीर अटक केली असेल तर ते त्यांना लपवून ठेवू शकत नाहीत.
अच्छा.
दुसरा आहे मॅन्डेमस, म्हणजे आम्ही आज्ञा देतो. जेव्हा एखादा सरकारी अधिकारी त्याचं कायदेशीर कर्तव्य करत नाही, तेव्हा कोर्ट त्याला ते काम करण्याचा आदेश देतं.
तिसरा?
तिसरा आहे प्रोहिबिशन, म्हणजे मनाई करणे. हा आदेश वरिष्ठ न्यायालय कनिष्ठ न्यायालयाला त्याच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाण्यापासून रोखण्यासाठी देतं.
आणि चौथा आणि पाचवा?
चौथा आहे सर्श्योरारी, ज्याने वरिष्ठ न्यायालय खालच्या कोर्टातला खटला स्वतःकडे घेतं किंवा त्यांचा निर्णय रद्द करतं. आणि पाचवा आहे को वॉरंटो, म्हणजे कोणत्या अधिकाराने. एखादी व्यक्ती सरकारी पदावर कोणत्या कायदेशीर हक्काने बसली आहे याची चौकशी करण्यासाठी हा आदेश काढला जातो.
आणि शेवटी येतात कलम तेहतीस, चौतीस आणि पस्तीस, जे हक्कांवर काही मर्यादा घालतात.
हो, यांना आपण अपवादात्मक कलम म्हणू शकतो. कलम तेहतीस संसदेला अधिकार देतं की ती सशस्त्र दल, पोलीस आणि गुप्तचर यंत्रणांच्या सदस्यांचे मूलभूत हक्क मर्यादित करू शकते.
शिस्त राहावी म्हणून.
हो, त्यांच्यात शिस्त राहावी म्हणून. कलम चौतीस मार्शल लॉ, म्हणजे लष्करी कायदा लागू असताना मूलभूत हक्कांवर येणाऱ्या निर्बंधांबद्दल बोलतं. आणि कलम पस्तीस स्पष्ट करतं की मूलभूत हक्कांशी संबंधित काही महत्त्वाच्या विषयांवर कायदे करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त संसदेला आहे, राज्यांना नाही.
यामुळे देशभरात एक समानता राहते.
अगदी.
वाह, आज आपण कलम बारापासून ते पस्तीस पर्यंत मूलभूत हक्कांचा एक सखोल आणि मला वाटतं खूप रंजक प्रवास केला. प्रत्येक कलम, त्यातील अपवाद आणि त्यामागे न्यायालयाचा बदलता दृष्टिकोन यावर आपण चर्चा केली.
हो, आणि हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की हे हक्क भारतीय लोकशाहीचा आत्मा आहेत. सर आयव्हर जेनिंग्ज यांनी भारतीय संविधानाला वकिलांचं नंदनवन उगाच म्हटलं नव्हतं.
अच्छा.
या हक्कांच्या सविस्तर आणि गुंतागुंतीच्या तरतुदींमुळेच ते असं म्हणाले होते. पण ही गुंतागुंत नागरिकांच्या स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी आवश्यक आहे.
या सविस्तर चर्चेनंतर एक विचार करण्यासारखा प्रश्न उडतो. राज्यघटनेत एकीकडे नागरिकांना मूलभूत हक्क दिले आहेत, तर दुसरीकडे राज्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे आहेत ज्यात राज्याने काय करावं हे सांगितलं आहे.
हम्म.
अनेकदा या दोन्हीमध्ये संघर्ष होतो. अशा परिस्थितीत व्यक्तीचे हक्क आणि समाजाचं भलं यात संतुलन साधणं हे आपल्या राज्यव्यवस्थेपुढील सर्वात मोठं आव्हान नाही का? यावर नक्की विचार करा.